पळत आणि मग ते खाली पडत इतके मरत येत टाक ना ते गोडांमध्ये खापा खपाखापा सगळे मरून देत तिकडे साडी साठी दलिंदर हो नि काय ठुले ते गोडाना संबोड हे बो मेन तेव आहे आणि बघायला मिळाना नुसत्या काड्या दाखी देत नुसत्या गाड्या दाखी देत लांब लांब तेरो आणि ते नुसते मिरी देत अशी नुसते कुणाला भेट देतात तुम्ही द्याना एकदा टाकून ते पुरे काय करायचे असले खांदान हे असले संभळू आयला नाव तर चांगलं ना सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी आणि देशासाठी कोण तुमच्या मागं नाही सगळे ते नुसते बैठा का आजच्या रात्री ही झाली दुसरी सगळी ती झाली अमका का गैरहाजर होता म्हणून ते थांबला तो वरता मग कुळीत होता तिकडे ते तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून काय ठुले ते घेता घेतात परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाचे वर्गण जर नाही केली आम्ही एक रुपये कमी पडतो दे एकदा हाय तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणून बाबू ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग का करायचं टाका कपाकप ते ठेवू नका दाखवायला नुसते आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या असले नाही ठेवायला पाहिजे ते उभं नुसते बडबड करून नाही चालत बाबा एखाद्या वार कणखर वागायला आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर हे ऑगस्टला आरक्षण घेतलं घेतल्या शहा घरीच येत नाही हा नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला आता बोलत नाही मी काही मुंबईत काय मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होत कारण ज्यांना यायचं आहे त्यांनाही सांगितलं आहे की तुम्हाला पंधरा वीस दिवसाची तयारी न्यायचं मग पाऊस असणार आहे आणि नुसतं वाटलं वापस आले तरी लय झालं मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस अठ्ठावीसला मी सगळं करतो आरक्षणाला काय होत नाही जे बरळ येत ना काही मराठी टेन्शन घेऊ नका तुमचे लेकराला आरक्षण मिळालं न मिळणारं सत्तर वर्षातलं न मिळणारं आरक्षण मिळालं ले तुमच्या लेकराला हां तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत टेन्शन घेऊ नका हां कायमचं आहे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेखी बाळीसाठी विद्यार्थ्यांसाठी पोरापोरीसाठी ते उभा करून द्यायची एक रुपया बी लागला नाही पाहिजे तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे मालाला भावही मिळणार आहे मला फक्त एक एक टप्प्या जाऊन द्या धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो तुम्ही काय काळजी करू नका एकदा आपण बोललो ना बोल आपण विरोध करायचा नाही आंदोलन करीत ते काही काहीला नाद असतो जाती जातीत भांडणं लावून द्यायचे मोगम आंदोलन करायचं आत् बघ ना तिकडं द्या राखी की आहे ते माग ना आरक्षण ते मागावा त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा फडणवीस साहेब किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही एष्टे आरक्षणाची दिलं का त्या बिचारा गोरगरीबांना संभरीत असतं ना मेंढ्या जनोरं डोंगर दऱ्यात कामं करीत असं उसोडीत असते ना थोडीफार तर लाज असली राव चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं एवढंच जमतं का फडणवीस साहेब तुम्हाला त्यांच्या महामंडळाचं काय त्या टायमाला नुसत्या घोषणा लाडकी बहीण महामंडळ ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काही किती हाल केले लोकांची मिळू द्या गोरगरिबांना जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता हे चांगलं नाही तुमचं कारण त्यासुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत फडणवीस साहेब तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि ओबीसीत फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा आणि नेत्यांनीसुद्धा समजून घ्या आपली आपली जात बघा त्यांना मिळून देण्यासाठी काम करा आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागासारखं नाही आहेत का आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत काही होत नाही कोणाचं एकोणतीस ऑगस्ट आता चलो मुंबई धन्यवाद जे एडब्ल्यू एस मधून पोरं गेलेत जे सीतून गेलेत तुम्ही आरक्षण दिले राह एसीबीसीचं त्यांना त्यांना ऑप्शन द्यायलाच पाहिजे ना तुम्ही अशा खोडसाळपणा का करता पडून सर तुम्ही आता ते एम पी सीच्या पोरांना लिंकच ओपन नव्हती मला तो तानखी नाही आहे की नाही का धोके धगे फटके करू नका मुळावर येईल तुमच्या तुम्हाला आनंद व्यक्त नाही करून दिला असतात तुम्हाला वाटत असं नाही भाऊ मत आलो मराठीच आणलंय हे विसरू नका कधी हेच तुम्हाला पळता भुई कमी करतील कुणबीचं आरक्षण निघालंय ना लगेच धडदेशी देऊन टाकायला पाहिजे ना कशामुळे तुम्ही असं जाणून बुजून मराठ्यांचे पोरं फोडू साहेब का मारता काय कारण आहे तुमचं काय कारण आहे अरे शिंदे साहेबांनी थोडंफार काम केलं ना समाजासाठी ते अजित पवारांनी गप्प बसून केलं तुमच्याही पक्षातल्या काही मंत्र्यांनी आमदारांनी काम के करू लागलेत तुम्हीच असं का वागता मला काही कळत नाही तुम्ही ईडब्ल्यू घातलं घेण्यान देण्याचं बरं ठीक आहे आता ईडब्ल्यूसमधून ज्यांनी ऍडमिशन घेतले घेतलेत करायला लागले त्यांना तसंच ठेवा ना त्यावेळी ऍक्सेप्ट केलं आता रिजेक्ट कसं काय करता तुम्ही दुसरं एसीबीसीचं आरक्षण तुम्ही दिलं मग त्यांचे प्रमाणपत्र आणि त्यांना व्हॅलिडिटी देऊन एकदा सांगितलं त्यांना एकाच कागदावरती आणा व्हॅलिडिटी पण आणि प्रमाणपत्र पण नॉन क्रिमिलियर पण आता म्हणता वेगळे आणा का मारे ठेवलेत का पोरं तुम्ही काहीतरी एक निर्णय घ्या आणि सुटसुटीत -शु कारभार केला पाहिजे एसीबीसी दिलं ना हे प्रमाणपत्र हे क्रिमिलेअर आणि हे दिलं तुम्हाला आणि चला लागले ते पोर आरक्षण दिलं दिलं असं पाहिजे असं गुळमुळीत नाही ठेवलं पाहिजे कधीच असं संकटात नाही ठेवलं पाहिजे लोकांना एसीबीशी सुद्धा सुटसुटीत करा सारथी दिली त्या पोरांना काही ना व्हॅलिडिटीच नाही सॉरी पी एच डीला त्यांना शिष्यवृत्तीच नाही बरोबर करे हे आता मोठे लफडा आलं इथं हेच नाहीये एक वर्षापासून काही काही पोरांना सारथी मार्फत जे कोर्स करतात काही जण पीएच डी करत त्यांना शिष्यवृत्तीच नाही निंबाळकर साहेबांनी त्या सांगितलं की दीडशे कोटी होते त्यातले तीस टक्के वापस गेले तेही आपण रिटर्न आणले तुम्हाला एकशे चारशे सत्तावीस कोटीची मंजुरी सरकारला द्यायला सांगतोय तुम्ही ते पैसे पोरांना मोठं होण्यासाठी येत ते दिले पाहिजेत महामंडळे काही जे परतावेचे येत नाहीत तुम्ही ते फडणवीस साहेब दिलेच कशाला ओबीसीच्या सवलती मराठ्यांना जे आरक्षण दिलं तुम्ही ओबीसीच्या धरतीवरती दिलं ओबीसी अभ्यासक्रम किती पंधराशे चोपन्न एसीबीसी ला पाचशे सहा कशामुळे याच काय कारण आहे जर ओबीसीच्या धरतीवर तुम्ही मराठ्यांना एसीबीसीचं आरक्षण दिलं तर त्यांना पंधराशे चोपन्न अभ्यासक्रम पाहिजे भेदभाव कशामुळे करता तुम्ही एकदा बोललं ना पटदिशी केलं पाहिजे मुलीला मोफ शिक्षण केलं ना सक्त अंमलबजावणी करायला लावायला पाहिजे याच्या अंमलबजावणी झाली पाहिजे कॉलेजचं जर शंभर टक्के फी मागितलं तर परवानाच रद्द करतो असं सरळ कस काय सांगत नाहीत फडणवीस साहेब तुम्ही मराठ्यांच्या कुणबी नोंदी निघाल्यात ना लगेच प्रमाणपत्र देण्यात तुला बडतर्फ करून टाकेल व्हॅलिटी दे कस काय म्हणत नाहीत तुम्ही अरे किती पोरं टांगणी लावले तुम्ही घेण्या देण्याचे आमचे बलिदान दिलेत आमच्या पोरांनी आरक्षणासाठी फडणवीस साहेब कशामुळे तुम्ही त्यांचे निधी रोखून धरले दहा दहा लाख रुपये आणि नोकऱ्या कशामुळे रोखल्या काय उत्तर यायचं काय कारण तुमचं रोखून धरायचं घेणे देण्याच्या तडी पार करणार तुम्ही सत्ता जात असती फडणवीस साहेब माणसाच्या डोक्यात एकदा जर खुन्नस बसली ना बदले घेत असतात म्हणून सत्ता बदलल्यावर आणि हे बदलत असतं तुम्हाला स्वप्नात वाटलं नव्हतं काँग्रेसची सत्ता पलटल चाळीस पन्नास वर्ष राज्य केलं त्यांनी पलटली तुमची आली तुम्ही तसं गर्वात वागू नका त्यांची पलटली तुमची सुद्धा पलटत असती आणि लय खुन्नशीना वागलं ना तर लोक सत्ता पलटल्यावर बदला घेत असतात तुम्ही आमच्याशी खुन्नशीनं आकाशानं वागू नका फडोणी साहेब तुम्हाला सरळ सांगतो तुम्ही गॅजेटियर केशेस आणि मराठा आणि कुणबी हे याचे अध्यादेश तातडीनं काढा एकही गॅजेटेर आता ठेऊ नका आणि नोंदी सापडलेले पडलेले प्रमाणपत्र तातडीने द्यायला सुरुवात करा व्हॅलिडिटीसुद्धा तातडीनं द्यायला सुरुवात करा ही माझी विनंती आहे आता नसता अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत हे सगळा टोकडा नाही पाडला आता प्रमाणपत्र जेवढे नोंदी निघाले ते तातडीनं हे सात जूनपासून सहा जूनपासून ॲडमिशन सुरू होते त्याच्या आत सगळ्या व्हॅलिडिट्या पाहिजेत आम्हाला अठ्ठावन्न लाखच्या अठ्ठावन्न लाख पुऱ्याची पुऱ्या एकही राता कामा नाही व्हॅलिडिटी सांगतो तुम्हाला प्रमाणपत्र तर द्याच पण व्हॅलिडी सुद्धा राहिली नाही पाहिजे ते पण ह्या सहा जूनच्या आत आणि गॅजेटेर सुद्धा ह्या सहा जूनच्या आतच लावा जेणेकरून आता ॲडमिशन आणि भरत्या सुरू होत्या आणि त्याच्यात आमच्या पोरांना फायदा घेत आहे कारण ते आमच्या हक्काचं आहे ते ना करू नका कुणाचा दबाव आहे म्हणून ना करू नका उदाहरणार्थ आमची जमीन सापडली पाच एकर ती आम्हाला कस काय देणार नाहीत तुम्ही तशी आमच्या कुणबी नोंदी सापडल्या कुणी विरोध जरी केला तरी पण आमचा हक्काचा आम्हाला द्या ते रोखून नका धन्यवाद